कुसुम निकम, शिंदखेडा तालुक्याचे हे बामणे गाव, त्याच्यात किरकोळ शिल्लक बातमी असून, भांडण असून, तिथं रहिवासी सरपंच आदिवासी महिला असून तरी माझा मुलगा सदस्य होता, त्याच्या तिथं हजर असल्याने जयकुमार रावलने माझा पती, माझे मुलं यांच्यावर खोटा आरोप केला. सोन्याचे दागिने, पिस्तूल वगैरे असे दाखवून, ही दहशत दाखवून 10 मिनिटात माझ्या पतीला त्यांनी अटक केली आणि 2 कोटीचा फरार झाला तरी त्याच्या 10 दिवसात कारवाई करत नाही. माझ्या मुलांनी आणि माझ्या पतीने गावाचा पाणीची टंचाईचा विषय सोडला तरी त्याने 10 मिनिटात अटक केली. हे पालकमंत्री जयकुमार रावल याने ही मागणी मागे केली नाही तर आमच्या बामण्याच्या शिंदखेड्याच्या तालुक्याच्या महिला सगळे आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. प्रशासकाने दखल घेतली नाही की 10 दिवस झाले तरी काय करत नाही. आणि कामराज भाऊसाहेब हजर होते तरी पाणीसाठी, तरी त्या लोकांनी भाऊसाहेबांना 5 मिनिटात उचललं. कामराज भाऊसाहेब निकम यांच्या घरची भरपूर झडती घेतली. माझ्या सुना लेडीज घरात असून सुद्धा अधिकारी खाटांवर बेडवर कुदून सुद्धा घराची झडती घेतली. असे प्रशासक कसे जागे झाले? आता कसे ते हे करत नाही? कामराज भाऊसाहेबांनी काही केलं नसता खोटा गुन्हा हे दाखल केलं, याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. प्रशासकांना जागे आणि सगळ्यांनी लक्ष देऊन आम्ही महिला जागे होण्याशिवाय राहणार नाही. जयकुमार रावलने आम्ही त्यांना 5-5, 6-6 वेळे मंत्री केलं तरी त्याने हे आमचं कामराज निकम हे त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांनी हा त्यांचा फेड केली. हे आम्ही महिलांनी आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. त्यांची दहशत बंद झाली नाही तर महिला पुढे झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी सांगून ठेवतो. कामराज निकमांची सुट्टी केली नाही तर उद्या आम्ही पोलीस स्टेशनला उद्या दगडफेक केल्याशिवाय राहणार नाही आणि गडीच्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हे माझं बोलून मी दोन